Hey guys, तयार हो?
ये सफर है वही unique with amazing journal theme वाली creativity and hard working.
रंगांनी भरलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर AG Mahajan sir, उपाध्यक्ष विकास मामा, त्यानंतर संचालक पांढरे काका, त्यानंतर VP Patil sir आमचे गुरुवर्य, ज्यांच्या हाताखाली आम्ही इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण घेतलं, आज त्यांचा एक योग आमच्या शाळेला त्यांची आज भेट झाली. त्यानंतर GL Patil sir, आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक HVS Patil sir, त्यानंतर मुख्याध्यापक HV Chaudhari sir आणि येथे उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये पहिला टप्पा आपला मॅगझिनचं अनावरण करत असताना मला या ठिकाणी एकच म्हणावं लागेल की मनातील विचारांना लाभली आज वाचा, मनातील विचारांना लाभली आज वाचा. प्रकाशन सोहळ्याचा शब्दांच्या या पालखीला सर्वांनी द्यावा सर्वांनी आशीर्वाद. मॅगझिन तयार करणं आमच्यासाठी नवीन होतं, पण नेहमी आम्हाला मार्गदर्शक असलेले आपल्या संस्थेचे अध्यक्ष की ते कधीही हिंमत हरू देत नाही, प्रत्येक वेळी त्या ठिकाणी आम्हाला प्रोत्साहन देण्याचं काम करत असतात. त्यांच्या संकल्पनेतून आपण हे मॅगझिन तयार केलं. मॅगझिन तयार करत असताना यामध्ये भरपूर अडचणी होत्या. सुरुवात कशी करायची, विद्यार्थ्यांचे लेख, टायपिंगपासून तर सर्व, परंतु इच्छा असेल तर मार्ग सापडत असतो आणि म्हणून आम्ही त्यातनं मार्ग काढला. आणि मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं व्यासपीठावरील मंडळींना की संपूर्ण मॅगझिन हे मोबाईलवर तयार केले, ते पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. त्यानंतर खरी मेहनत राहिली की ते प्रत्यक्षात मोबाईलमध्ये कसं उतरायचं, त्यासाठी दहावीचे ध्वनिमुद्रण विभाग आम्ही तयार केला. त्यामध्ये आवर्जून दहावीतील 3 विद्यार्थिनींनी जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळेल त्या त्यावेळी त्यांनी मला प्रचंड मदत केली, म्हणून या प्रसंगी मी त्यांचे आभार मानू इच्छितो. आणि म्हणून एकंदरीत आपण जर विचार केला तर मॅगझिन तयार करत असताना या अंकामध्ये कुणी आपल्या सुंदर कविता उतरवलेल्या आहेत, तर कुणी कथांच्या माध्यमातून कल्पनेचे जग या ठिकाणी उभे केलेले आहे, तर कुणी आपल्या रेखाटनातून आणि आपल्या रेखाटनातून आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. या प्रत्येक पानात आपल्या मित्रांच्या कष्टांचा आणि प्रतिभेचा सुगंध दरवळताना आपल्याला दिसत आहे. हे मॅगझिन तयार केल्यानंतर त्याची आकर्षक मांडणी, लेख गोळा करणे, त्यानंतर त्यातील शुद्धलेखन तपासणे यासाठी आमच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी मदत केलेली आहे. कारण हे काम एकाचं नसतं, एक मात्र निमित्त असतो. मात्र हे एवढं मोठं मॅगझिन उभारत असताना अनेकांचे कळत नकळत हातभार या ठिकाणी या मॅगझिनच्या निमित्ताने निर्मितीसाठी लागलेले आहेत. म्हणून त्यांचे आवर्जून या ठिकाणी त्यांनाही धन्यवाद त्या ठिकाणी देऊ इच्छितो. मी आजच्या कार्यक्रमाचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी आपल्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून आपल्या कलागुणांचं कौतुक करण्यासाठी येथे उपस्थिती लावली. तसेच हे पुस्तक आपल्याकडे संग्रही कसं राहील, कायमस्वरूपी आपली आठवण या शाळेची कशी राहील यासाठी सर्वांनी हे पुस्तक घ्या. पुस्तकासाठी आम्ही नाममात्र खर्च त्या ठिकाणी घेणार आहोत, कारण शेवटी त्याला टायपिंग वगैरे करायला बाकीचे पैसे संस्थेकडनं टाकले जाणार आहेत. म्हणून वर्गामध्ये आम्ही ठराविक किंमत त्याची तुम्हाला सांगणार. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी पुस्तक आवर्जून घ्या आणि आपल्या संग्रही ठेवा आणि पुढच्या वर्षी या पुस्तकामध्ये आपलं नाव कसं येईल यासाठी आतापासून मात्र तयारीला लागा. पुनश्च मी एकदा या ठिकाणी सर्व आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी माझ्या शब्दांना मी विराम देतो.